रानात आले होते आणि बरेच दिवस झाले खालच्या वावरात आलेच नव्हते मी. इकडं गहू पेरलेला आहे ना मोडून, म्हटलं बघून यावं म्हटलं तो कसा आलाय कसा नाही. मग मी गेले होते खालच्या वावरामध्ये, तर नंतर पेरलेला गहू खूप छान आला आहे आणि उतरला पण होता चांगला. म्हटलं आता मका पण बघावं, मका कशी आता बिट्ट्या द्यायला आलेल्या आहे मकाच्या. आणि मकाची हाईट तशी कमीच आहे पण बिट्ट्या आल्या आहे चांगल्या, आता द्यायच्या आहे त्या बिट्ट्या. आणि बिट्ट्या दिल्या का मग मी बिट्ट्या काढून नेल्या की चारा पण देऊन टाकायचा चाऱ्यावाल्यांना, कुट्टीवाल्यांना. बघू आता बिट्टी कशी जाती कशी नाही, त्याच्यावर वजनावरच असतं ते नाही का, कशी जाते तशी नाही. बघू आता जाईन एक दोन दिवसात, मका पण जाणार आहे, बिट्ट्या पण जाणार एक दोन दिवसात. आणि मला लसूण पण खुरपायचा होता, त्याच्यामुळे मी आले होते, कारण की दोन तीन वाफे राहिले होते लसणाचे खुरपायचे. म्हटलं घ्यावा खुरपून मग दोन तीन दिवस काही मळ्यात येणार नाही मी. आणि कणीस खूप छान झाले, म्हणजे बिट्टीला दाणे खूप छान आले. बघू आता कशी जाती कशी नाही ते बघन, एक दोन दिवसात जातील. मग वरती आले होते इकडं लसूण खुरपायला, लसूण खुरपायचं काम चालू होतं माझं. दोन तीन वाफे राहिलेले तेवढे खुरपणार आहे मी. बसली ती एकटीच इकडं, कंटाळा आला मग थोड्या वेळ बसले होते. आणि लवकर जायचं होतं आज, दुपारी जायचं होतं, कारण की सकाळी नऊला आलो होतो आम्ही, संध्याकाळी म्हणजे दुपारी दोन वाजता जाणार होतो, संध्याकाळपर्यंत काही थांबणार नव्हतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब पण करा, कारण की व्हिडिओ खूप जण बघतात पण सबस्क्राईब वगैरे करत नाही, पण सबस्क्राईब पण केलं पाहिजे. आवडलं तर नक्कीच करा सबस्क्राईब. बघू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.